विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे आपलं सहर्ष स्वागत. समता सप्ताह सामाजिक न्याय पर्व 2025 अंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजनसुद्धा आम्ही केलं. Blood for Babasaheb, blood for needy, सामाजिक न्याय पर्व रक्तदान शिबिर आणि आमचे विद्यार्थी कर्मचारी. सुरुवात अगदी अरेंजमेंटपासून केली आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाचे मिलिंद तायडे, त्यानंतर डॉक्टर, त्यांचे स्टाफ मेंबर्स सर्वांनी अगदी वेळेवर तिथे आगमन केलं आणि योग्य व्यवस्थापन, नियोजन आणि त्याचप्रमाणे सुयोग्य असं आयोजनसुद्धा या रक्तदान शिबिराचं झालं. सन्माननीय सहाय्यक आयुक्त अमरावती श्री राजेंद्र जाधवर सर, अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांची सुद्धा या शिबिराला, ब्लड डोनेशन कॅम्पला व्हिजिट झाली.
संत गाडगे महाराजची वेगळी लिहा. ते अश्विनच्या नावावर आपण घेऊ.
अंदाजे 60 ते 70 विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी.
कसं वाटत आहे ब्लड दिल्यानंतर?
चांगलं वाटत.
हां.
चांगलं, छान वाटत.
कधी कधी ब्लड देतो वर्षातून?
दोनदा, दोनदा.
कोणत्या कोणत्या दिवशी?
एक 6 डिसेंबरला आणि 14.
14 एप्रिल. Very good. कसं वाटत आहे ब्लड देऊन?
चांगलं वाटलं.
हं?
चांगलं वाटलं.
वर्षातून कितीदा ब्लड देतो?
तीनदा.
कोणत्या कोणत्या दिवशी?
20 दिवस नाही सर, 3 महिने झाले.
3 महिने झाले की तू रेग्युलरली देतो. That's great.
इच्छुक रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि आभार प्रदर्शनाने या ब्लड डोनेशन कॅम्पची सप्ताह म्हणजेच समता सप्ताह या निमित्तानं एक आणखी उपक्रम जो महत्त्वपूर्ण आहे, कारण रक्तदान सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं आणि विद्यार्थीसुद्धा व्हॉलेंटिअरली याच्यामध्ये सहभागी होत असतात. धन्यवाद. Blood donation, it's a matter of your will and wish. But whenever you consider yourself healthy, you must donate blood for needy. Because nowadays accidents, then so many such incidents happening around us where the hospitals and the patients need blood, like pregnant women or old age persons.
So rather I would say blood donation is a matter of your interest and good health where the purification of blood is being done. Thank you very much. All the best.
जे एक वेगळं बॉन्डिंग आहे, तर आम्ही आमच्या परीने खूप चांगलं करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. काही छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्या असतील तर मॅनेज विथ that. आणि प्रॉबेबली 52 लोकांचं 53 ब्लड डोनेशनचं एक आकडा झालेला आहे. तर खूप जास्त काही बोलत नाही. समता सप्ताहाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्ही इथे येऊन हा सगळा अगदी व्यवस्थित blood donation camp organise केला त्याबद्दल तुमचं आभार. Thank you very much. येत राहा, नोंद येता आता आम्ही प्रोबेबली
त्या ठिकाणी आपण दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. त्यामध्ये अतिशय महत्वाचा भाग जो असतो रक्तदान शिबिर आयोजन करणं. तर आयोजनामध्ये आदरणीय आरके सर, इंगळे सर यांचा दरवर्षी आपल्याला जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने आम्हाला खूप सारा सहकार्य मिळत असतो. त्यामुळं जिल्हा सामान्य रुग्णालय रक्तपेढीच्या माध्यमातून आम्ही आदरणीय जाधवर सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून एक सन्मान चिन्ह आणि एक प्रमाणपत्र त्यांना प्रदान करावं.
आपण पण एक स्मृतिचिन्ह दिलं याला, ते कुठे ठेवलंय? हे आता सर आले. कॉमन बनवलं.